नमस्कार, स्वागत आहे तुमचं sharmilas real work या चॅनलवरती. तुम्हीही भटकंती कुत्री आणि मांजरींपासून परेशान आहात काय? आजकाल भटकंती कुत्री आणि मांजरींचे प्रमाण हे भरपूर वाढलेले आहेत, त्यामुळे ते अचानक आपल्या घरामध्ये येऊन अनेक नुकसान करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं एक उपाय बघणार आहोत की जो हंड्रेड पर्सेंट तुम्हाला उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व ते व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही बघू शकाल. तर मित्रांनो, इथे मी घेतलेली आहे प्लॅस्टिकची एक बॉटल. ही प्लॅस्टिकची बॉटल पाण्याची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यावर जे प्लॅस्टिक लागलेलं आहे निळ्या कलरचं, ते आपल्याला एखाद्या ब्लेडनी किंवा कैचीच्या सहाय्याने काढून घ्यायचं आहे. तर इथे मी कैचीच्या सहाय्याने ही प्लॅस्टिक काढून घेत आहे. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक स्टेप फॉलो करा, जेणेकरून तुमच्या घरातही अशीच किंवा घराबाहेर भटकंती कुत्री आणि मांजरे जर भटकत असतील तर तुम्हीसुद्धा हा उपाय करून त्यांना कायमचं भगवू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे ही पॉलिथिन इथे काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दोन साहित्य लागणार आहेत, ज्याने आपल्या घरासमोरची अनेक कुत्रे किंवा मांजर ही पडून जातील. तर त्यासाठी आपल्याला पहिलं साहित्य लागणार आहे तो म्हणजे पाणी. पाणी ही आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असते. तर हा पाणी आपल्याला इथे बॉटलमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून बघताय ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला माहीत होईल की माझा हा व्हिडिओ कुठ कुठपर्यंत पोहोचला आहे. तर बघा, अशा प्रकारे इथे मी आता पाणी भरून घेतलेलं आहे. पाणी भरून झालं की ह्यामध्ये आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकू तुमच्या घरामध्ये जो अवेलेबल असेल तो कुंकू घेतला तरीही चालेल. बघा, मी ह्या पद्धतीचं इथं कुंकू घेतलेलं आहे. बोटाला जरी थोडंसं लावलं तरीही याचा कलर असा चिपकत आहे. तर हा कुंकू मी इथे अर्धा चम्मच टाकणार आहे. या बॉटलमध्ये आपण हा सर्व कुंकू आता चमच्याच्या सहाय्याने थोडा थोडा करून टाकून घेऊयात. भटकंती कुत्री व मांजरी आपल्या घरामध्ये येऊन अनेक नुकसान करू शकतात. तशाच प्रकारे ते चावासुद्धा घेऊ शकतात. आपल्या घरामध्ये जर छोटं मूल असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यासाठी हा उपाय नक्कीच एकदा करून बघा. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथं दोन चम्मच छोट्या चमच्याने कुंकू टाकून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या आपल्याला झाकण लावून त्याला थोडंसं हलवायचं आहे. कुंकू एक मिनिटामध्ये संपूर्ण पाण्यामध्ये चांगलं मिसळलं गेलं. त्यानंतर ही बॉटल कशी आणि कुठे ठेवायची, चला तर मग आपण पाहूयात.
आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींशी शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे बघू शकता, इथे माझ्या घराचा दरवाजा आहे. तर आपल्याला ही बॉटल दरवाजाच्या अगदी बाहेर, जिथं आपला दरवाजा आहे, हे बघा मी तुम्हाला दाखवत आहे, अशा प्रकारे हे इथे दरवाजा आहे आणि इथून दार आहे आत जायचं. दाराच्या साईडलाच ही बॉटल आपल्याला अशा प्रकारे मांडून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा भटकंती कुत्रा किंवा मांजर दिसणार नाही. तर मित्रांनो, यानंतर तुमच्यासाठी कुठला व्हिडिओ घेऊन यायचा हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.